करायचं स्मरण. जय जय रघुवीर समर्थ. श्री समर्थ कृपेने एक सुंदर असा बोध, एक सुंदर असं श्रवण आपल्याला प्राप्त झालेलं आहे. या श्रवणाच्या माध्यमातून उत्तमाचं सामर्थ्यसुद्धा समर्थांनी प्राप्त करून दिलेलं आहे. बघा प्रत्यक्षपणे भाग कसा दिलेला आहे, नक्कीच श्रवण करूया. समर्थ म्हणाले, मनुष्य देहाने स्वतःहून स्वतःच्या मनासारखं जगलं पाहिजे. आजपर्यंत आपण लोकांच्या मनासारखं जगत राहिलो, परंतु लोकांच्या मनासारखं जगण्यात अर्थ नाहीये. कारण या पृथ्वीतलावर आपण जन्म घेऊन आलेलो आहोत, जन्माला आलेलो आहोत, एकटेच आलेलो आहोत. त्यावेळी आपण कोणाला प्रश्न विचारून आलो का हो? नाही ना. मग आता पडलेल्या प्रश्नांचं उत्तर, आता पडलेली प्रश्न यांची उत्तरं आपण लोकांकडून का म्हणून घ्यावी? स्वतःच्या मनाला केव्हा तरी आपण विचारायला हवं ना. एखादी गोष्ट आपण करत असतो, ती गोष्ट करण्यासाठी आपण दुसऱ्यांना विचारतो की ही गोष्ट मी करू का? परंतु आपण दुसऱ्यांना विचारण्यापेक्षा आपण स्वतःहून स्वतःच्या मनाला प्रथमतः विचारायला हवं की ही गोष्ट माझ्याच्यानी होईल का? कारण या दुनियेमध्ये, या जगामध्ये जर पाहायला गेलं ना, ज्याच्याजवळ खूप पैसा आहे ना, त्याच्याजवळ आता अक्कल नाही आहे. समर्थ म्हणाले, कुणाच्याही अंतरी लागेल धक्का, ऐसे वर्तणूक करू नका आणि कुणालाही बोलू नका. हा भाग या देहाचा चाललेला आहे. आणि ज्याच्याजवळ अक्कल आहे त्याच्याजवळ आता पैसा नाही आहे. परंतु ज्याच्याकडे पैसा आणि अक्कल दोन्ही पण आहेत ना, त्या व्यक्तीकडे माणुसकी अजिबात नाही आहे. मग विचार करा, एक कमी एक जास्त म्हणून आपली हाताची बोटं बघा समान आहेत का? नाही ना. समजून घ्यायचं. समर्थ म्हणाले, लोकांना विचारण्यापेक्षा आहे ना, आपण स्वतःला प्रश्न जो पडलेला आहे ना त्याचं उत्तर शोधायचं. कधी कधी कुणी आपल्याला वाईट समजतं आणि जरी समजलं ना तर समजून घ्या, शेवटी आपल्यासाठी आपल्या भावना महत्त्वाच्या आहेत. कुठवर लोकांच्या मनासारखं जगायचं हो.
आपण विचार जर केला, लोक बोलतील ती पूर्व दिशा, मग आपण त्यांचा अजूनपर्यंत त्यांच्या बोलण्यावर विश्वास ठेवला, ते जसे बोलतील तसं आपण वागत गेलो, परंतु त्यातून काहीच आपल्याला साध्य झाले नाही, काहीच मिळाले नाही आहे. मग विचार जर केला, स्वतःच्या मनासारखं केव्हा आपण जगू, केव्हा तरी आपण उत्तम प्रकारे जगलं पाहिजे ना. अंगण लहान असलं तरी चालेल, पण स्वागताची भावना ही मोठी असावी लागते. आपण आपल्या घराच्या आजूबाजूला जो परिसर असतो लहान असतो आणि कोणी जर आपल्या घरी बघा फोन करून जर येणार असतील तर आपण स्वागताची तयारी उत्तम प्रकारे करत असतो की जेणेकरून त्यांना प्रसन्न वाटावं. परंतु लहान जरी अंगण असलं, लहान जरी ती जागा असली तरी उत्तम प्रकारे स्वच्छ आणि नीटनेटके जर आपण बघा ती जागा ठेवली ना, त्यांनासुद्धा उत्तम प्रकारे वाटत असतं. लहान मोठी जागा ही बघा त्यावर आधारित नाही आहे, तर जी कचरा तुम्ही स्वच्छ केलेली आहे, जी धूळ बघा उत्तम प्रकारे स्वच्छ केलेली आहे, ते पाहून प्रसन्न वाटत असतं. संघर्षाचा काळ कितीही कठीण जरी असला ना तरी स्वार्थ निस्वार्थ मार्गदर्शन देणारं कोणीतरी असेलच, तरच मार्ग नक्की सापडतो ना. आपण विचार जर केला, आपण आपल्यामध्ये स्वार्थीपणा जर ठेवला ना तर आपल्याला कोणी विचारणार सुद्धा नाही आहे. संघर्ष आपल्या जीवनामध्ये अनेक प्रकारचे संघर्ष आलेले आहेत, येत आहेत आणि येणार सुद्धा आहेत. पुढे पुढे वर्णसंकर होणार आहे. आपल्या बाबतीत अनेक प्रश्न उद्भवलेले आहेत, तरीसुद्धा आपण काय विचार करतो, अरे असं का झालं, माझ्याच वाटेला दुःख का, माझ्याच वाटेला हा प्रसंग का का कारण आपण आपल्या पद्धतीने, आपण आपल्या स्वार्थीपणाने वागत आलेलो आहोत. परंतु निस्वार्थ मार्गदर्शन देणारं कोणी जर असेल तर मार्ग आपल्याला निश्चितच नक्की सापडल्याशिवाय राहणार नाही. आपण बघा, पडलेला प्रश्न हा एकच असतो, मात्र त्याची उत्तरं परिस्थितीनुसार निरनिराळी असतात ना, बरोबर की नाही?
कारण का प्रश्नाला अर्थ वेगवेगळे आहेत, शब्दाला अर्थ वेगवेगळे आहेत, परंतु उद्याचा दिवस पाहण्यासाठी आपण सगळेजण छान प्रकारे बघा कष्ट करून, मेहनत करून उत्तम प्रकारे छान झोप घेत असतो. पण कोणीच हा विचार करत नाही की आपल्यामुळे दुसऱ्यांचं मन दुखावलं गेलंय, त्याला आज झोप लागेल का हो? तेव्हा कोणाचंही मन न दुखवता जगण्याचा प्रयत्न करा. आणि चुकून कोणाचं मन दुखावलं गेलं असेल ना, तर मोठ्या मनानं माफ करायला सुद्धा बघा प्रत्यक्षपणे माफी मागा, कारण यातच खरी माणुसकी आहे. आपण ज्या प्रकारे बघा आपली वाणी आणि पाणी हे जपून वापरलं पाहिजे. कारण का असतं माहिती आहे, आपल्या मुखातून येणारे शब्द आणि ते शब्द तुमचं अस्तित्व आणि पाण्यामुळे तुमचं भविष्य हे सुरक्षित राहणार आहे. ही काळाची गरज आहे, समर्थ म्हणाले. परंतु आपण दुसऱ्यांवर अवलंबून राहिलो ना तर यातून काहीच साध्य होणार नाही. दुसऱ्यांसाठी डोळ्यात पाणी आलं की समजायचं आपल्यात अजून माणुसकी शिल्लक आहे. पाहायला मिळतं ना, रस्त्यातून जाताना सुद्धा बघा असा एक प्रसंग घडतो की जेणेकरून आपल्या डोळ्यात पाणी येतं, तिथे आपण आहोत हे आपल्याला दर्शवतं. म्हणजे विचार करा. आणि जर एखादा प्रसंग घडला असेल आणि तिथून आपण पाहून पुढे जात असू तर आपल्याला आपल्यामध्ये माणुसकी शिल्लकच नाही आहे हे सहजपणे दिसून येतं, बरोबर की नाही? म्हणून कुठला प्रसंग केव्हा येईल सांगता येणार नाही. मनुष्याला एक वाईट सवय असते, तो किंमत असलेल्या ठिकाणी कमी आणि किंमत नसलेल्या ठिकाणी जास्त घुटमळत राहतो. याचा अर्थ काय, आपल्याला जिथे लोक विचारतायत तिथे आपण कमी जातो आणि जिथे विचारतच नाही आहेत तिथे बघा रात्रंदिवस तिथेच पडलेला असतो. मग विचार करा असं का?
आपली किंमत कमी करायची की जास्त वाढवायची, पहावे आपणासी आपण, बरोबर की नाही? लोकांच्या मनासारखं जगायचं की आपल्या मनासारखं जगायचं? मग जी भावना प्रत्यक्षपणे जो रस्ता आपल्याला प्राप्त करून दिलेला आहे, जशी बघा माणसाची नीतिमत्ता ही साफ असली की भले काही मिळवता नाही आलं तरी चालेल, पण कोणाचं हिसकावलं जाणार नाही याचा आनंद कायम सोबत राहील. बघा भाग का दिलेला आहे, माणसाची नीतिमत्ता कशी असावी. आपण वरून खूप सुंदर दिसत असतो, परंतु आतले आपले कर्म आहेत ना, बघा अनेक प्रकारचे प्रश्न उद्भवत उद्भवतात की नाही, आणि प्रश्नसुद्धा रेडी तयार करून ठेवत असतात. म्हणून कोणाचं मन दुखावणार नाही याप्रमाणे आपण जगलं पाहिजे. आता सर्वात महत्त्वाचं म्हणजे समर्थ म्हणाले, आयुष्यात आनंदी क्षणासाठी पैशानं कमावलेल्या वस्तूपेक्षा स्वभावानं कमावलेली माणसं ही जास्त सुख देत असतात. आपण सुख शोधण्यासाठी, सुखाचा आनंद घेण्यासाठी अनेक प्रयत्न करत असतो, परंतु आयुष्यात आनंद कशामध्ये आहे हे पाहणं गरजेचं आहे. कारण स्वभावानं कमावलेली माणसं ही दुरावत नाही, परंतु आपण आपल्या स्वार्थीपणामुळे ती दुरावलं बघा दुरावलेली पाहायला मिळत असते. कारण विचार जर केला, आपण प्रत्येक गोष्ट मनावर घेऊ घेत असतो. लोक खूप बघा विचित्र असतात. काही शब्द बोलणारे आणि काही शब्द असे टोचून बोलणारे असतात आणि ते शब्द आपल्या बघा मनाला लागत असतात. असे मनावर अजिबात घेऊ नका, कारण भाग जर पाहायला गेलो ना तर परिस्थिती कशी असो, श्रीमंतीची असो, गरिबीची असो, दुःख सुखाची असो, दुःखाची असो, संकट उभं राहण्याची हिंमत ही ठेवावी लागतच असते. आपण आता होडीने प्रवास करत आहोत, त्याच वेळी बघा आपला देह, कारण जग फक्त ज्ञान देत असतं, कुठल्याही प्रकारची साथ देत नाही. आणि एकटं उभं राहण्याची हिंमत ही आपल्याला ठेवावी लागणार आहे.
बरोबर की नाही? म्हणून भाग का दिला? स्वतःच्या परिस्थितीला जी माणसं स्वतःची ताकद बनवतात तीच माणसं आयुष्यात कधी अपयशी होतील बघा, असं होणारच नाही आहे ना. कारण जेणेकरून मनात उगाच साठवून राहिलेला कचरा साफ केला म्हणजे उत्साह आणि आनंदासाठी जागा. त्याच्या मनासारखं का जगायचं हा प्रश्न दुसऱ्यांना विचारू नका. आपल्यामध्ये असणारा उत्साह, आपल्यामध्ये असणारं बघा प्रेम कमी होता कामा नये. रस्ता कितीही खड्ड्याने जरी भरलेला असला ना तरी एक चांगला बूट घालून त्यावर आपण सहजपणे चालू शकतो. परंतु चांगल्या बुटांमध्ये एक जरी खडा असला ना तर चांगल्या रस्त्यावर काही पावलं चालणं कठीण होतं. म्हणून बघा, आपण जर विचार केला रस्त्यामध्ये अनेक खड्डे असतात, दगडं पाहायला मिळतात, परंतु चालताना काहीच वाटत नाही. परंतु तोच एक दगडाचा बघा तुकडा तरी आपल्या बुटांमध्ये गेला ना, तो काय होतं की तो आपल्या पायाला टोचतो की नाही, मग शेवटी आपल्याला चालणं कठीण होत असतं. म्हणून मनुष्य बाहेरच्या आव्हानाने नाही तर आतल्या कमजोरीमुळे अयशस्वी पाहायला मिळालेला आहे. म्हणून समर्थ म्हणाले, स्वतःच्या मनासारखं जग, लोकांच्या मनासारखं अजिबात जगायला जात जाऊ नकोस आणि लोकांच्या मनानुसार बघा कुठलीही गोष्ट करू नकोस. जय जय रघुवीर समर्थ.